हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणीनं? तुमच्या पूनम ताईचं काय व्यवस्थित दोन तीन दिवस झाले व्हिडिओच नाही तर. दाजी आहेत आज घरीच, आल्या तर गेलत सकाळ सकाळ गेलत आज. दुकानात गर्दी, बाजार किराणा भरायला टाइम म्हणजे गर्दीत हे नव्हतं ना, काय म्हणतात, दुकानात गर्दी असल्यामुळं नंबर लागत नव्हता. ह्या का आल्या तर किराणा भरून घेऊन आल्यात आताच. गाडी उभा केली. काय आता हाका मारत होत, मी ऐकत होती गाणे, मारते हाका मारते, मला आवाजच येईना त्यांचा.
काय आणलं? काय हे बी काय चालू राहिलं काय मोबाईल
कोणाला केलता फोन?
आता कोणाला करायचं
चालू राहिलाय, कोणाला केलता फोन म्हणलं?
कोण नाही, नेट चालू राहिलं होतं. चला भावा ना बहीण,
आहे अवघड आहे बोला. एक गेलं म्हणजे उपाटच बोलते, तर मला लय राग येतो मग. एक तर
आता फोन कोणाला केलाय आता?
ए बाय बसा गप, मला नाही बोलावं
बरं चला भावा ना बहीण, सामान आणलंय. हाका मारतोय मारतोय मारतोय, त्या आवाजामुळे धड आवाज येणार काय होणार.
लय सामान घेऊन आल्या ताई आता. हम्म
एखाद्या सामान आणलंय, काय विचारच नाही केला तर काय
काय होईल ती होईल.
मग काय
खा किती बी असल्यावर दिवाळी, नसल्यावर शिमगा, म्हणत आहे माणसाचं. धरू का गाडी?
मग काय
गाडी कशी आणली ग?
कशी आणली मग तशीच.
म्हणजे ह्यो गळातल्या हातपाय गळायला लागला आहे का?
ही गोणी लय जड आहे ना.
त्या साखरे शेंगदाणं तांदूळ असते.
हा उचलो का मग?
उचला होईशा, चला होईशा होईशा. अरा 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 अरा.
मग आता दुखत आहेत कामाने.
हा ना, ते कांद्याच्या गोण्या उचलून उचलून.
गेल्या वर्षी काय नव्हता भरला बरं का भाऊ बहिणीनं दिवाळीचा बाजार. ताना तानच चालली होती गेल्या वर्षी. ह्या वर्षी भरलाय बाजार. दाजींची पगार बी झालती तुमच्या. कापड चोपड म्हणलं जाऊ दे आता, कापड चोपड ऑनलाईन हे मागवतच असते, तर सगळाच खर्च म्हणल्यावर लय लोड येतो.
हे दम लागला, बळच गोद नेली.
हा असं ना,
बरोबर बरोबर. जाताना काय झालं माहिती आहे का, असली पिशवी एक आणि दुरीच काय गडबड देणारच नाही राहिली न्यायचं. पण चला मिळलं तिथं सगळं, काय अडचण नाही आली आपल्याला.
वडून घ्यावा लागल व, तशी नाही निघणार. इकडून वडा इकडून.
तिकडून नाही इकडून निघेल. कुठं फेटायचं सामान
ह्यात आता नटवायला घर. आता केलं बघा दिवाळी. चाललं का ते पुस्तक?
कोणचं त्याच्यावर पैसे येतं अकाउंटवर, ते ते चालणार नाही काय.
ते
हां, मिठाई दिली दुकानदाराने.
कोणच्या अकाउंटवर? पोस्ट खात्याचं चाललं का पुस्तक ते?
हा
ते शाळेत
दिलंय वकिलीकडं आता चालन तीन, त्याला काय झाले.
बघा मिठाई कोणी दिली? दुकानदाराने.
हम्म.
बरं झालं. दाजीने आणलं बघा सगळं सामान घरात. आता सामान काय आताच नाही खोलणार मी, मिठाई खोलणार मात्र. <laughs> तोंडाला चव नाही, मिठाई खोलून खाणार आता मी.
हा.
अयो अरे देवा, आकाश कंदील हाय आणावा काय मोठा आहे आकाश कंदील. सामान नंतर दाखवीन आता भाऊ बहिणीनं काय काय आणलं. ही आता ह्या वर्षी कलरचं बल नाही जरा आहेत ना, पांढरच बल्ब. ती काय झालं पावसाने सगळं बल्ब हे गेलं ना पाणी शिरून त्याच्यात. ह्या वर्षी कलरचं नाही टाकायचं, डायरेक्ट पांढरं टाकायचं ते एलईडी बल्ब. दाखवते तुम्हाला.
दिवाळीच्या सगळ्या भावांना बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बर का माझ्याकडून. ही काय यो पण मधला बल काय होतं, पाणी पाणी जाऊन खराब होतं ना भाऊ बहिणीनं बल ती पाजारतय ना वरून पाणी, अंडरग्राऊंड लाईट आहे आपली. आता पोर्च मध्ये बऱ्याच दिवस झालं उजेड नव्हता, आज लय उजेड पडल बाबा. हा होय, आज लय उजेड पडल म्हणलं. हा ठीक आहे, दिवाळीची तयारी. तर चला भाऊ बहिणीनं दिवाळीची तयारी चालू करायची आहे हळूहळू. बघू आता कसं कसं. हे काय एवढं आणल्यात बल्ब तुम्हाला दाखवते आता पूर्ण गॅलरीला एवढं बल्ब आणलं ते म्हणजे तरी इकडच्या गॅलरीला नाही. हो का, एवढं बल्ब आणल्या तर. आणि हे एक आता ही गॅलरीला टाकल्यावर दिसेल तुम्हाला कसं आहे ते.
टाकते तुमचं दाजी टाकते, नाही तर ती आता ती इकडची गॅलरीचं कसं आहे वर आहे ना. तर चला भावा बहिणीनं, मिठाई बी भेटली या, किराणा भरला त्याच्यावर खायला मिठाई या सगळ्यांनी. फोडते मिठाई. नाही सामानाची यादी चेक करावं, सामान चेक करावं लागेल ना भाऊ बहिणींनो. आता तुमच्या दाजींनीच काढलंय वाटतं, कोणाच ठाकुरी काढलंय. ठीक आहे, आता हे बघावं लागेल नंतर, चेक करून काढावं लागेल. चला चला, बाय बाय करते सगळ्यांना. दाजीने धुतला हातपाय आता,
हातपाय धुतला आताच फ्रेश झालो. काय फपाट्याने जाम होतोय.
आता फुफुटच उडणार, फुफुटच उडणार व.
हा पावसाळा संपला.
हम्म काल आला होता शितोडा आमच्याकडे.
हो.
काल श्रीगोंद्याला तर लय झालं, तालुक्याला तर लय काळं कुट झालं होतं आबाळ का. साखर संपली काय?
हा
साखर संपली होती
संपली असं.
माझं. मी सकाळी हुडाकते साखर, मला साखरच नाही गावली.
असली आहे वय पिवळी, मला वाटलं पांढरीच आहे काय. चला भावा बहिणींनो, हो का, तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक पांढरीच आहे अहो. तुम्हाला पण दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. थोडी दिसते पिवळी पण छान लागते असली. तर चला भावा बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.